आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. अमळनेरात सखाराम महाराज यात्रेला महाराष्ट्रभरातून भाविकांची मोठी उपस्थिती. 1788 महिलांची ओटी भरून 250 वर्षाची परंपरा जपली. यात्रा उत्सवात गरिबांना शिदा वाटप, मोफत आरोग्य शिबिराची सोय. जळगावच्या अमळनेर इथं संत सद्गुरू सखाराम महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त वैशाख चतुर्दशीला आयोजित यात्रा उत्सव मोठ्या भक्तिभावात पार पडला. या यात्रेच्या निमित्तानं गरजूंना तसेच सेवेकऱ्यांना शिदा वाटप करण्यात आले. सखाराम महाराजांचे गादीपती हरिभक्तपरायण प्रसाद महाराज यांच्या हस्ते 1788 महिलांना नारळ चोळी देऊन ओटी भरली गेली. ही धार्मिक परंपरा गेल्या 250 वर्षापासून अखंडपणे सुरू असून यंदाही उत्साहात साजरी करण्यात आली. यात्रा उत्सवास वाडी संस्थांतर्फे मोफत सर्व रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. अनेक भक्तांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि त्यांच्यावर मोफत उपचार करण्यात आले. अक्षय तृतीयेपासून अमळनेर शहरात बोरी नदीच्या वाळवंटात सुरू असलेल्या यात्रा उत्सव सुमारे महिनाभर सुरू राहतो. रथ आणि पालखी मिरवणुकीसाठी महाराष्ट्रभरातून भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.